नमस्कार, SHEGAON LIVE आपले स्वागत आहे. मी संतोष देठे. आज आपण बघणार आहोत स्वच्छ भारत स्वच्छ मिशन, आपल्या पंतप्रधान मोदी साहेबांचा नारा. त्याबद्दल आपण एका शहरातील स्वच्छतेबाबत माहिती बघूया. माहिती आवडल्यास SHEGAON LIVE चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, फॉलो करा, comment करा. धन्यवाद.
नांदुरा नगरपालिकेच्या सफाई कामगारांकडून आज 7 दिवसाआधी या नालीची स्वच्छता झालेली आहे, नालीकाम झालेलं आहे. आणि हे नालीकाम झाल्यानंतर नालीतून निघालेला हा कचरा असेल, ही घाण असेल, ही 7 दिवसापासून आमच्या प्रवेशद्वारावर पडलेली आहे. हे पूर्ण हे बाजूला मानकर हॉस्पिटल आहे. मानकर हॉस्पिटलच्या समोर देखील नगरपालिकेच्या सफाई कामगारांनी नालीतून काढलेली घाण पडलेली आहे. अगदी शेवटपर्यंत बघा. आता याच्यामध्ये नेमकं काय आहे की असं नाही की हे पहिल्यांदाच आहे. या अगोदर आम्ही स्वतः नालीकाम झाल्यानंतर एक नागरिक म्हणून नगरपालिकेमध्ये फोन लावून ट्रॅक्टर बोलवून घेत होतो. पण हे किती दिवस करायचं सामान्य नागरिकांनी, किती दिवस करायचं असं? सफाई कामगार काम करतात, त्यांचे जे जमादार वगैरे असतात त्यांना आपण विचारलं की का हो ही घाण केव्हा उचलणार, तर ते म्हणतात आम्ही ट्रॅक्टरचे जे ठेकेदार आहे त्यांना सांगितलेलं आहे. आणि ट्रॅक्टरच्या ठेकेदाराला जर आपण विचारलं ते म्हणतात भाऊ आम्हाला याबद्दल माहिती नाहीये. म्हणजे स्वतःहून जबाबदारी घेऊन काम करणारं कोणीच दिसत नाहीये. म्हणून आज हा व्हिडिओ काढावा लागत आहे. जनरली सफाई कामगार जेव्हा गावामध्ये नाली काम करतात तर त्या सफाई कामगारांकडून एक वाक्य आम्हाला ऐकायला मिळते की हो नागरिक म्हणतात आमच्या घरासमोर हा कचरा टाकू नका. तर त्यामागे हे कारण आहे की तुम्ही आज नालीकाम करता आणि 7-7, 8-8 दिवस जर ते उचलसाल नाही तर त्या नागरिकांनी त्या कचऱ्यापासून होणाऱ्या त्रासाला किती दिवस भोगायचं. आज नाईलाज असतो हा व्हिडिओ काढून टाकावा लागत आहे. 7 दिवस झाले, अजूनही इकडे कोणीही ट्रॅक्टर घेऊन आलेलं नाही आणि हे उचलले नाही. या देशाचे प्रधानमंत्री देखील या स्वच्छतेबाबत किती जागरूकता करत आहेत गेल्या कित्येक वर्षापासून सातत्यानं ते यामागे पाठपुरावा करत आहेत. त्यांच्या मार्गदर्शनात सर्व सरकार काम करत आहे. स्वच्छतेवर विशेष भर आहे, तरी देखील प्रशासनाची उदासीनता आपणास दिसून येत आहे. धन्यवाद.